मेष रास. ह्या आठवड्यात पारंपरिक भारतीय पद्धतीनुसार सूर्य मकर राशीत प्रवेश करणार असून मेष राशीच्या दशम भावावर त्याचा प्रभाव जाणवेल. मंगळ स्वतःच्या प्रभावात असल्याने तुमच्यात साहस, उत्साह आणि नेतृत्वगुण वाढलेले दिसतील. चंद्राचे वेगवेगळे गोचर मनस्थितीत चढउतार निर्माण करतील. मात्र बुधगुरु संयोगामुळे विवेकबुद्धी जागृत राहील. हा आठवडा कर्मप्रधान असणार असून तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्यास सुरुवात होईल. पूर्वी केलेल्या मेहनतीचे परिणाम दिसून येतील. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णयक्षमता अधिक ठाम बनेल. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा महत्त्वाचा असणार असून कार्यक्षेत्रात वाढलेल्या जबाबदाऱ्या त्याचबरोबर मानसन्मान देखील मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामगिरीवर समाधानी राहतील. ज्यांना नोकरी बदलाची इच्छा आहे त्यांना मुलाखतीचे किंवा ऑफरचे नवीन संकेत मिळू शकतात. सरकारी किंवा व्यवस्थापनाशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष संधी प्राप्त होतील. कार्यालयीन राजकारणापासून मात्र स्वतःला दूर ठेवा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा विस्ताराचा असून नवीन करार, नवीन ग्राहक व भागीदारीच्या चर्चा पुढे जातील. पूर्वी अडकलेले पैसे हळूहळू मिळण्याची शक्यता आहे. मात्र घाईघाईने कुठलाही निर्णय घेऊ नका. जमीन, वाहन किंवा मोठी गुंतवणूक करण्याआधी कागदपत्रे नीट तपासा. व्यवसायात नाविन्यपूर्ण कल्पना वापरल्यास फायदा होईल. ऑनलाईन व्यवसाय, मार्केटिंग, ट्रेडिंग किंवा सल्लागार सेवा देणाऱ्यांसाठी हा आठवडा उत्तम लाभदायक ठरू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ मेहनतीचा असून फलदायी ठरणार आहे. अभ्यासात सातत्य ठेवल्यास नक्कीच यश मिळेल. स्पर्धा परीक्षा, प्रवेश परीक्षा किंवा इंटरव्ह्यूची तयारी करणाऱ्यांना सकारात्मक संकेत मिळतील. थोडा मानसिक ताण जाणवू शकतो, मात्र वेळेचे योग्य नियोजन केल्यास आत्मविश्वास वाढेल. तांत्रिक शिक्षण, अभियांत्रिकी, क्रीडा किंवा संरक्षण क्षेत्राशी संबंधित विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष लाभ होऊ शकतो. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा वाढवण्याची गरज असून कामाच्या व्यापामुळे जोडीदाराला कमी वेळ दिल्यास थोडेसे गैरसमज होऊ शकतात. संवाद स्पष्ट ठेवल्यास नाते अधिक मजबूत होईल. प्रेमसंबंधात भावनिक गुंतवणूक वाढेल. जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल, पण अहंकार किंवा रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. अविवाहितांसाठी नवीन ओळखीचा योग संभवतो, मात्र कुठलाही निर्णय घाईने घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होतील. नोकरीत बोनस, इन्क्रिमेंट किंवा अतिरिक्त लाभ मिळू शकतात. व्यवसायातून नफा मिळेल, पण खर्चही वाढू शकतो. घरगुती गरजा, आरोग्य किंवा वाहनाशी संबंधित खर्च संभवतात. बचतीकडे विशेष लक्ष द्या आणि आर्थिक स्थिरता राखण्यामध्ये स्वतःला झोकून द्या. जोखमीची गुंतवणूक ह्या आठवड्यात टाळावी आणि दीर्घकालीन नियोजन करावे. आरोग्याच्या दृष्टीने या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना पित्तदोष, डोकेदुखी व डोळ्यांचा थकवा किंवा रक्तदाबाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. योग, प्राणायाम आणि सकस आहार तुम्हाला उपयुक्त ठरेल. झोपेची वेळ नियमित ठेवा. राग आणि ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा फायदेशीर ठरेल.
मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक आणि नऊ. शुभ रंग आहे लाल व तांबडा व केशरी. शुभवार आहे रविवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शुभ दिनांक आहेत अकरा, तेरा आणि सोळा जानेवारी. मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी सूर्योदयाच्या वेळी एक तांब्यावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यात एक लाल फूल टाका आणि सूर्याला अर्घ्य द्या आणि अर्घ्य देताना ओम भौमाय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल, येणारे अडथळे दूर होतील आणि कार्यसिद्धी प्राप्त होईल. सिंहरास. या आठवड्यात सूर्याचा प्रभाव सिंह राशीवर विशेष जाणवणार असून तुमचा राशीस्वामी देखील सूर्य आहे. सूर्य व बुध यांचा योग तुमच्या विचारांना धार आणेल. गुरुचा शुभदृष्टी प्रभाव मानसन्मान, प्रतिष्ठा आणि मार्गदर्शन देईल. शनीचा प्रभाव तुम्हाला शिस्त, संयम आणि दीर्घकालीन निर्णयांकडे वळवेल. हा आठवडा नेतृत्वगुण दाखवण्याचा पण अहंकार टाळण्याचा आहे. नोकरी करणाऱ्या सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा जबाबदारी वाढवणारा व ओळख मिळवून देणारा ठरवेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. प्रशासन, सरकारी सेवा, मॅनेजमेंट, सुरक्षा, शिक्षण, मीडिया व नेतृत्वाच्या भूमिकांमध्ये कार्यरत लोकांना नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी इतरांचे मत ऐकून घेतल्यास वातावरण अधिक अनुकूल राहील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन निर्णय घेण्याचा असून जुने रखडलेले व्यवहार पुढे सरकू शकतात. सोने, चांदी, लक्झरियस वस्तू, real estate, construction, event management व पॉलिटिकल कनेक्शन असलेले व्यवसाय या आठवड्यात विशेष लाभ करून देतील. भागीदारीत पारदर्शकता ठेवल्यास भविष्यातील अडचणी टळतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आत्मविश्वास वाढवणार असून स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यू, प्रेझेंटेशन किंवा स्टेजवरील कामगिरीत यश मिळवाल. सायन्स, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, लॉ, अभिनय व क्रीडा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष लाभ मिळेल. अभ्यासासोबत नियोजन असणं गरजेचं आहे. वैवाहिक जीवनामध्ये तुमचा प्रभाव जास्त राहणार असून जोडीदाराच्या भावना दुर्लक्षित न करता संवाद ठेवल्यास नातेसंबंध अधिक चांगले होतील. प्रेमसंबंधात आकर्षण वाढेल, पण अहंकारामुळे वाद निर्माण होऊ शकतात. अविवाहित सिंहराशीच्या लोकांसाठी मानसन्मान असलेली व्यक्ती जीवनात येण्याचे संकेत आहेत. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा उत्पन्न वाढीची शक्यता दाखवणारा असून पगारवाढ, बोनस, कमिशन किंवा अतिरिक्त उत्पन्नांचा योग आहे. प्रतिष्ठेसाठी खर्च होऊ शकतो, त्यामुळे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणुकीसाठी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना उष्णतेचे विकार, रक्तदाब, डोकेदुखी किंवा थकवा या आठवड्यात जाणवू शकतो. राग व ताण कमी ठेवणे अत्यंत आवश्यक आहे.
सूर्यनमस्कार घाला, सकाळची अर्धा तास चाल करा व पुरेशी झोप घ्या. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहून तुमच्या हृदयाशी संबंधित तक्रार दूर होतील. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक, शुभ रंग आहे सोनेरी व केशरी, शुभ वार आहे रविवार, शुभ दिनांक आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सूर्याला अर्घ्य द्या आणि अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करा. त्यामुळे हा उपाय तुम्हाला मानसन्मान, आरोग्य व आत्मविश्वास प्राप्त करून देईल. धनुरास. धनुराशीच्या जातकांना गुरुग्रह स्वतःच्या प्रभावातून धनुराशीला मार्गदर्शन देणाऱ्या भूमिकेत राहील. गुरु व बुध यांचा शुभसंवाद योग बुद्धी, विचारशक्ती आणि निर्णय क्षमतेत वाढ करणारा ठरेल. शनीचा सौम्य प्रभाव जबाबदारी वाढवेल, पण त्याचबरोबर शिस्तही लावेल. हा आठवडा दूरदृष्टीने विचार करून कृती करण्याचा आहे. धार्मिक, आध्यात्मिक व शैक्षणिक गोष्टींकडे तुमचं मन अधिक वळेल. नोकरी करणाऱ्या धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा प्रगतीचा असून आत्मविश्वास वाढवणारा आहे. वरिष्ठांकडून विश्वास आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी, शिक्षण, कायदा, व्यवस्थापन, ट्रेडिंग, I T किंवा ट्रॅव्हल क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा विशेष अनुकूल ठरणार आहे. परदेशी संपर्क, ऑनलाईन काम किंवा दूरच्या प्रोजेक्टमधून लाभ संभवतो. फक्त अति आत्मविश्वासापासून स्वतःला दूर ठेवा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा विस्तार आणि नव्या संधींचा असून नवीन मार्केट, नवीन क्लायंट किंवा नवीन सेवा सुरू करणाऱ्यांसाठी हाच योग्य काळ आहे. शिक्षण, कोचिंग, पब्लिशिंग, ट्रॅव्हल, धार्मिक वस्तू, आयात निर्यात किंवा कन्सल्टन्सी व्यवसायात विशेष प्रगती साधाल. भागीदारीत पारदर्शकता ठेवल्यास फायदा होईल. लांब पल्ल्याचे निर्णय यशस्वी ठरतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा बौद्धिक प्रगतीचा असून स्पर्धा परीक्षा, उच्च शिक्षण, परदेशी शिक्षण, रिसर्च व तत्त्वज्ञान विषयात अभ्यास करणाऱ्यांना विशेष लाभ मिळेल. गुरुकृपेने स्मरणशक्ती व समज वाढणार असून वेळेचे नियोजन केल्यास अपेक्षित यश सहज मिळवू शकाल. गुरु किंवा मेंटॉरचा सल्ला अत्यंत उपयुक्त ठरेल. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा आणि संवाद वाढणार असून जोडीदाराकडून भावनिक पाठिंबा मिळेल. जुने मतभेद मिटवण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा आणि भविष्यासंबंधित चर्चा होऊ शकते. अविवाहितांसाठी कुटुंबामार्फत योग्य स्थळाचा प्रस्ताव येऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या आठवडा सकारात्मक संकेत देणारा असून उत्पन्नात वाढ होईल. गुंतवणूक, बचत योजना किंवा विमा यासंबंधी निर्णय घेण्याची योग्य वेळ आहे. धार्मिक कार्य, शिक्षण व प्रवासावर खर्च होऊ शकतो, पण तो समाधान देणारा ठरेल. उधारी देताना विचारपूर्वक द्या.
आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना हा आठवडा साधारण असणार असून पचनसंस्था, वजनवाढ व लिव्हर संबंधित त्रास या आठवड्यात जाणवू शकतो, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. संतुलित आहार घ्या, हलका व्यायाम करा आणि सकाळी चालायला जा. मानसिक शांततेसाठी ध्यान व मंत्रजप उपयुक्त ठरेल. धनुराशीसाठी शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पिवळा व केशरी, शुभ वार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे पंधरा जानेवारी. धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी केळीच्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करा आणि ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरवे नमः हा मंत्र अकरा वेळेला जप करा. त्यामुळे ज्ञानवृद्धी, भाग्यवृद्धी आणि आर्थिक स्थिरता लाभेल आणि तुमचे सर्व कार्य प्रभावशाली ठरेल.